हे बघा, आपण हे तांदूळ आहेत ना काल भिजत ठेवले. आपला हा खोबरा खिसून झालाय. आता आपण गॅसवर आहे ना पातेला ठेवलाय आणि त्याच्यानं असा घी, आता तांदळाचा पीठ टाकलेला आहे. गाईज, साईज जरा बदल. हे गाईज, गुड मॉर्निंग, कशा आहात? I hope मस्त असाल. तर आपला बापू बघा कसं बघतोय. सांग काय बनवायचं आपल्याला? आपल्याला बनवायचं साताचे लाडू. तर साताची व्हिडिओ काय आपण शूट केली नाही, पण आपल्याला लाडू बनवायचे आहेत तांदळाचं. आणि ते आपण नारळ वगैरे फोडलेलं ना काल, त्याचंच लाडू होणार आहे. ते कसं होणार आहेत ना ते आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आपली आई पण आहे, तर आई मस्त आपली लाडू वगैरे बनवून दाखवणार आहे. काय बनवायचं आपल्याला? लाडू लाडू बनवायचे आहेत. आणि बाहेर पाऊस बघा किती पडतोय, भरपूर पाऊस पडतोय. आपण मस्त लाडू बनवू आणि खाऊ. चला. हे बघा, आपण हे तांदूळ आहेत ना काल भिजत ठेवलेलं आणि ते आता म्हणजे पाण्यातून काढले आणि आता आपल्याला भाजून घ्यायचं. अर्ध तांदूळ आपण भाजलेलं आहे, ते पण दाखवतो मी तुम्हाला. हे थोडं ठेवलेलं आहे, तर चला भाजून घेऊया आता. हे तांदूळ आहेत ना रात्री आपण भिजत ठेवलेलं आणि त्याच्यातला पाणी काढून घेतलाय पूर्ण आणि तो आता भाजायला ठेवलाय. म्हणजे एकदम लाल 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 करायचं आहे आपल्याला. ते दिसतीलच तुम्हाला कसं लाल करायचं आहे तांदूळ. तर आपण यायच्या आधी आईने बघा एवढा पीठ बनवून ठेवलाय. तो कसा बनवला, तांदूळ पूर्ण लाल भाजलं आणि नंतर मिक्सरमध्ये बारीक केला. कसा बारीक करायचा आहे तो बघा, म्हणजे एवढा जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही, मीडियम ठेवायचा आहे आपल्याला असा. तर असा आपण पूर्ण वाटून घेतलाय आणि एवढं तांदूळ ठेवलेलं ते म्हणजे तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून आईने ठेवलेलं. मी आत्ताच आलो आणि आपली व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली आता. तर आता पुढची आपल्याला प्रोसेस पूर्ण समजणार आहे, तांदूळ कसं आपल्याला भाजायचं आहे आणि कसं त्याचं लाडू वगैरे होणार आहे, त्याच्यात काय काय पडणार ना, तर पुढे तुम्हाला दिसणारच आहे. आता आपलं आहेत ना तांदूळ भाजायला घेतले, ते तांदूळ कसं भाजलं ना ते पण तुम्हाला दाखवणार आहे. पण त्याच्या आधी बघा आपण हे वाट्या आहेत ना खोबऱ्याच्या, ते आपल्याला किसून घ्यायच्या आहेत मस्त अशा. आपण चवीला कसा नारळ किसतो तसाच किसायचा आहे बघा, असा बारीक. एवढ्या सगळ्या आपल्याला वाट्या आहेत ना त्या किसून घ्यायच्या आहेत. त्या पण आपल्याला लाडूच्या याच्यानं टाकायच्या आहेत, त्या दिसतीलच पुढं. पूर्ण किसून घेऊया आणि नंतर भेटूया आपण. हे बघा, असं आपल्याला एकदम बारीक किसून घ्यायचा आहे खोबरा. भरपूर आहे आपल्याला काम. अजून काय काय त्या लाडूंच्या ह्याच्यानं पडल ना तो पण दाखवायचा आहे आपल्याला, म्हणजे काय काय टाकू आपण तो पण पूर्ण प्रोसेस दिसेल आपल्याला व्हिडिओमध्ये. आपल्याला दिलाय वाट्या खिसाचा काम.
गाईस तिकडं आपलं तांदूळ भाजलं, आई तांदूळ भाजते, ते तांदूळ भाजल्यावर तुम्हाला दाखवतेच कसं भाजायचं आहे. आणि आपला हा खोबरा खिसून झालाय आता. तर असाच आपल्याला पूर्ण सगळ्या या वाट्या आहेत ना त्या खिसून घ्यायच्या आहेत. आपण खिसूया आणि नंतर भेटूया. म्हणजे आपण जास्त काय दाखवायचं नाही, कारण व्हिडिओ भरपूर मोठी होईल मग आणि तुम्हाला समजणार नाही. चला तर चला आपण म्हणजे पूर्ण वाट्या ज्या आहेत ना ते सर्व खिसून घेतलेल्या आहेत. आणि म्हणजे आपलं किती 4 नारळ होतं, त्याच्या 8 वाट्या होत्या, ते तेवढ्या आपण खिसलेल्या आहेत. आणि तांदूळ पण आपलं मस्त भाजून झालं बघा. तोपर्यंत आई भाजत तांदूळ, असं तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचं आहेत बघा. म्हणजे जास्त व्हाईट ठेवायचं नाही, कारण व्हाईट ठेवलं ना तर अजिबात लाडूंना टेस्ट लागत नाही. आपण पूर्ण भाजून घेतलं ना की लाडू मस्त टेस्टी होतात. त्याला भरपूर टाईम लागतं गाईज. असा एकदम लाल झाला ना की मग काढा आणि मिक्सरमध्ये त्याला दळून घ्या मस्त. चला आता आपण काढूया आणि मस्त दळून घेऊया. झालं आपलं तांदूळ तयार. हे बघा असं आपल्याला करायचं आहे. तो आधी मी दाखवलेला तुम्हाला, असं आपल्याला पीठ करायचं आहे. तो पण दाखवतो मी तुम्हाला कसं करायचं आहे, कारण आईने आधीच करून ठेवलेला आईने, याला भरपूर टाईम लागला असता म्हणून आईने आधीच करून ठेवला मी यायच्या आधी. आणि या तांदळांना म्हणजे आता थंड, थोडासा नॉर्मल थंड होऊन द्यायचा आहे, कारण की जास्त गरम जर आपण मिक्सरमध्ये घेतला तर मिक्सर जळून जाईल आणि मिक्सर जळायला नको म्हणून आपण थोडं थंड करूया. आणि थंड झाल्यावर नंतर पूर्ण तांदूळ जे आहेत ना ते दळून घेऊ. चला हे बघा मस्त तांदूळ भाजून घेतलं ना आपलं, असं सुटसुटीत झालं बघा. आणि आता थंड होतील थोड्याच वेळात, म्हणजे एकदम थोडं गरमच आहेत अजून. आता थंड झालं ना की या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहेत आणि मस्त दळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपल्याला भाजून भाजली, अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे समजलं असेल तुम्हाला. चला मिक्सरमध्ये मस्त असं बारीक करून घ्यायचं आहे. बघ झालंय, अजून टाइम लागेल गाईज. हात लावून बघा आणि जर समजा जाड असतील तर चालणी चालून घ्या. गाईज जे तांदूळ होतं ना ते वाटून झालं. आता आपल्याला वेलचीची पावडर करायची आहे, तर त्याच्यानं आपण वेलची आणि थोडीशी साखर टाकली, म्हणजे वेलचीची पावडर मस्त होईल. डायरेक्ट आपण वेलची वाटली असती तर झाली नसती, त्यासाठी आपण थोडीशी साखर टाकली. आता मस्त वाटून घेऊया, पावडर करूया याची आणि ती पावडर याच्यानं टाकायची आपल्याला, नंतर दाखवूच आपण. गॅसवर आहे ना पातेला ठेवलाय आणि त्याच्यानं असा घी टाकून घेतलाय बघा. हे लाडू जे आहेत ना ते घीमध्येच होणार आहेत. तर आता टाकून घेऊया आणि त्याच्यानं आपल्याला गूळ टाकायचा आहे.
गाइस यहाँ पे
आपला घी जो आहे ना तो गरम झाला आहे आता, त्याच्यात आपण गूळ टाकून घेतला आहे बघा. जसं तुम्हाला गोड पाहिजे असतील तसा गूळ टाका. आपला पीठ जास्त आहे म्हणून आपण जास्त गूळ ठेवला आहे. टाक तेवढा सगळं. हे बघा,
वॉलनट कुठे गेल्या?
नाही, घी टाकला घी.
हे गूळ आहे ना तो मस्त आपल्याला आता म्हणजे असा या करायचा आहे पातळ. आता सध्या आत्ताच टाकलाय गूळ, जरासा मस्त असा चिक्कीसारखा गुल होईल तेव्हा आपल्याला एकदम जास्त चिक्कीसारखा पण नाही करायचा, नाहीतर लाडू कडक होतील. मग तसं आपल्याला करायचा. आणि हा जो पीठ बनवलाय ना आपण तो याच्यानं टाकायचा आहे, पुढं दिसेलच. आपला गुल मस्त झालाय बघा असा. थांब जरा एक मिनिट, हा हे बघा असा गुल झाला पाहिजे. आणि याच्यानं आपण आता ती चव बनवलेली ना ती टाकून घेणार आहोत. आपला पीठ जरा जास्त होता आणि 4 नारळांची आपण चव बनवलेली, पण ती कमी पडली, त्याच्यामुळे आपण परत एक नारळ किसला म्हणजे फोडला आणि तो पण म्हणजे 5 नारळांची चव आपण बनवलेली आहे. आणि ती याच्यानं, कारण नारळ टाकला ना की लाडू मस्त असं नरम नरम होतं, असं कडक नाही होत. त्यासाठी नारळाचा किस असतो ना चव ती जास्त टाकायची कधी पण. चला याला आता मस्त घाटा देऊ, मिक्स करू आणि त्याच्यानं लगेच आपण तांदळाचं पीठ म्हणजे वेलची पण आपण बनवलेली आहे, ती वेलची पण आपण याच्यानं टाकून घेऊया आता.
वेलची यान टाक, तांदळान टाकू पीठ, पीठ टाकू.
टाक, हां ह्याच्यानं टाक.
एकच एकदा नको टाकू, थांब.
हे बघा गाईज, आपण ही पावडर बनवलेली वेलचीची, ती आपल्याला याच्यानं टाकून घ्यायची आहे. तर आपण अशी मस्त पसरवून टाकूया. आपण त्याच्यानं थोडीशी साखर घेतलेली म्हणून एवढी भारी अशी पावडर झालेली आहे बघा वेलचीची. क्रेझी रियांशी.
बस झाला.
चला वेलची पावडर वगैरे टाकलेली आहे. आता याच्यानं आपल्याला आपण जो तांदळाचा पीठ केलेला आहे ना तो टाकायचा आहे.
घाटाला
पूर्ण असं टाकून घेतला आहे बघा.
घाटाला टाक.
आता तांदळाचा पीठ टाकलेला आहे आणि मस्त असं पटकन घाटा मारून घ्यायचा आहे, थांबायचा नाही अजिबात. पटापट पटापट घाटा मारून घ्यायचा, कारण की जर नाही मारला ना घाटा तर आपला गुल एकट्टा होईल एकच जागेवर, तो मिक्स होणार नाही व्यवस्थित. तर आईने मस्त असा घाटा दिलेला आहे आणि आता थोड्याच वेळानं म्हणजे असा थोडासा असा एकजीव होऊन देऊ आपण पीठ आणि नंतर मग त्याचं लाडू बनवायला घेऊ. चला याच्यात काजू बदाम काय तुम्हाला टाकायचंच नाही एक्स्ट्रा तर टाकू शकता. आम्ही काही गेलो नाही बाहेर, कारण की 2-3 दिवस पाऊस एवढा पडतोय का आम्ही डीमार्टमध्ये गेलो नाही आणि घेऊन नाही आलो. पण टाकला तर चांगलाच आहे आणि नाही टाकला तरी पण तुमचं लाडू एकदम मस्त आणि बेस्ट होणार आहेत. खाऊन बघा, न टाकता काजू बदाम वगैरे न टाकता पण बनवून बघा, मस्तच लागतील. कारण की ते तांदळाचं आहेत, पोटाला वगैरे काय गडबड नाही होणार.
मस्त आपलं म्हणजे सातीचं लाडू आता तयार होतील, ते तुम्हाला आता पुढं बघायला भेटतील. मस्त गोल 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 बनवून घेऊ आपण. आता हा जो पीठ आहे तो मस्त परातात काढू आणि लाडू बनवू. ते बघा क्रेझी रियांशी बनवणार आहे, बनवशील ना?
माझी इकडे अर्धी
हां, हिचा पण ब्लॉग चालू आहे.
आणि चलो करते हाथ से, तो चलो हम ये करते हैं.
मस्त मिक्स केलाय आणि आता पलटी करून घेतलाय आपण. बघा सर्व पलटी करून घेतलाय आणि त्याला आता मस्त आपण लाडू वगैरे बनवूया.
एक हाथ से मैं लेफ्ट पकड़ूंगी. चलो तो पण टाकशील का एक हाथ से मैं?
हे बघा आपला जो गुल आहे ना तो खाली जरा हे राहिलाय ना, त्याला मिक्स करून घेतलाय.
थांब जराशी.
बघा टोपामध्ये आपला जो पीठ होता तो आपण परतून घेतलाय आणि त्याचा आता लाडू बनवायचा आहे. तर लाडू बनवण्यासाठी क्रेझी रियांशी तयार आहे. आई मी आपण बनवून घेऊया. हां तू पण बनव. चला मस्त करू गोल गोल लाडू आणि दाखवू तुम्हाला.
ते आम्हाला
हे बघा गाईज, एवढा पीठ घेतलाय आपण ह्यो आणि त्याला असा असा करायचा आहे आपल्याला. हे बघा लगेच लाडू तयार होतं, कारण आपण घी टाकलाय आणि खोबऱ्याचा किस टाकलाय, त्याच्यामुळे लाडू आपला एकदम लवकर म्हणजे असा गोल होऊन मस्त तयार झालाय. बघा आईच्या हातानं पण दाखव. गाईज साईज जरा बदलतं, कारण की माझी साईज आहे ना ती एकदम छोटी आहे आणि आईची साईज बघा जम्बो, एवढा मोठा कुठं काय तरी. बघा
मोठा आहे, बरोबर आहे.
इकडं बघा गाईज, बडे मिया छोटे मिया.
राहू दे ना, तेवढं बारीक, तेवढं बारीक कशाला ते?
माझं बारीक आहे, असंच बारीक पाहिजे ना, एवढं मोठं कुठं तोंडान घुसणार नाही गाईज. चला पटापट पटापट सगळं लाडू बनवू आणि नंतर दाखवू आम्ही किती झालं ना ते पण दाखवू, बोलून म्हणजे मोजून दाखवू, मोजून. गाईज हे बघा भरपूर सारा पीठ आहे, अजून अर्धा टोप पडलाय आणि तिकडं बघा ते लाडू त्या साईडला एवढं झालंय ना.
मला दोन हाताशी नाही येत म्हणून मी एकच हाताशी गेला.
इज लाडू बघा क्रेझी रियांशीचं.
यो मला सही नाही झाला थांब.
अरे व्यवस्थित कर. हे बघा असं करायचं आहे लाडू, म्हणजे एक हातावर पीठ ठेवायचा आणि दुसऱ्या हातानं प्रेशर द्यायचा.
मला दोन हात
हे बघा आपण एक हातानं बनवलेला आहे इकडं, असं असं दाबून दाबून त्याला शेप द्यायचा आहे आपल्याला. आपण बघा कसं मस्त असा शेप दिलेला आहे बघा, गोल लड्डू
मला गाइस मुझे है ना दो हाथे से नहीं आता.
एक नंबर टेस्टी.
ये तुझ्याकडे माझ्या हातात.
खाऊन बघा, बनवा घरी आणि खाऊन बघा. आपण मस्त सातीचं लाडू, तांदळाचं लाडू बनवलेले आहेत.
आई माझं पण शिजव, मला पण खायचं माझं
अरे शिजल्यान बावलं. ते शिजवायचं नाही आता, आता असंच ठेवायचे.
खायचं.
ते जरा ना मग कडक होते. पॅन्डल नको ना
यो हात नाही, यो हात ना, मी एकच हात पहिले खातो ना तर थोडं राहत नाही.
असं आहे ना.
तेवढे गोर पण नाही नंतर
गोड.
पक्का मोठा झाला.
ये तो को गाइस हम कैसे बना रहे.
तर चला गाईज, आजची व्हिडिओ कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. आपण किती लाडू बनवले बघा, पटापट पटापट सगळे लाडू बनवले. क्रेझी रियांशी होती आपल्यासोबत, आई होती, मी होतो आणि आम्ही तिघी म्हणजे लाडू बनवलेले आहेत. रियांशीचं लाडू दाखवते तुम्हाला बघा, हे बघा, एक क्रेझी रियांशीचं आहेत बारीक बारीक लाडू आणि हे सर्व आम्ही बनवलेलं आहे. तर आजचे लाडू कसं वाटलं आणि आजची व्हिडिओ कशी वाटली ना ती कमेंट करून नक्कीच सांगा. आणि पावसाला आलाय तर मस्त असं लाडू बनवा आणि खा, मज्जा येईल भरपूर. तर आम्ही आता हे लाडू खाणार आहोत, ज्याला पाहिजे असेल त्यांनी घरी या आणि खाऊन जा.